Hello, welcome back to my channel. आज आपण फक्त दहा मिनिटाचा व्हिडिओ करणार आहोत, कारण माझा आवाज खूपच खराब आहे. तर लाईव्ह बुक रीडिंग सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बुक रीड करत आहोत the power of your subconscious mind. बुकचे आपले फोर्टी थ्री डेज कंप्लीट झाले आहेत आणि one ninety two page complete झालेले आहेत. या बुकमध्ये लेखक आपल्याला सबकॉन्शियस माइंडबद्दल, म्हणजे सबकॉन्शियस माइंडची किती ताकद आहे आणि ती कशी यूज करायची हे सांगत. तर आता आपण पुढचा हे घेतो टॉपिक, दुःख का निवडावे. जसं लास्टचं जे होतं ना, आपण जे लास्टला वाचलेलं, एक वयस्कर महिला सारखी तिच्या ढोपरांवर हात ठेवून बोलायची, माझे सांधेदुखीचं दुखणं तर वाढतच चाललंय, वाढतच चाललंय. ॲक्च्युली ती ती सहानुभूती घेण्यासाठी ते वाढवत होती. ती ते शब्द बोलायची सतत. तिला व्हायचं काय की लोक तिला सहानुभूती करायची, अरे तिला प्रॉब्लेम आहे वगैरे, आणि तिला ते आवडायचं. म्हणून ती सतत तिच्या सबकॉन्शियस माइंडला सांगायची की माझं दुःख वाढतच चाललंय, वाढतच चाललंय असं. तर आता पुढे, दुःख का निवडावे? अनेक लोक नकळत दुःख निवडतात. पुढील प्रमाणे विचार करून ते दुःखाला बोलावतात. आजचा दिवस अशुभ आहे. आज प्रत्येक गोष्ट चुकीचीच घडत आहे. सेकंड, मला यश मिळणार नाही. तीन, प्रत्येक जण माझ्या विरोधात आहे. चार, धंदा खूप वाईट परिस्थितीत आहे आणि मी आणखीन वाईट होत जाणार आहे. पाच, मला नेहमीच उशीर होतो. सहा, मला कधी चांगली संधी मिळतच नाही. सात, तो करू शकतो पण मला ते जमणार नाही. तर हे सगळे आपणच बोलत असतो आपल्याशी या गोष्टी. <coughs> जर रोज रामप्रहरी म्हणजे सकाळी तुमच्या मनात असे विचार आले तर त्यातील सगळे अनुभव तुमच्या वाट्याला येतील आणि तुम्ही अत्यंत दुःखी व्हाल. एका गोष्टीची पक्की गाठ बांधून घ्या, तुम्ही ज्या जगात वावरता ते महदांशी तुमच्या मनात चाललेल्या विचारांवर अवलंबून आहे. मार्कस ऑरेलियस महान रोमन तत्वचिंतक आणि संत म्हणतात, माणूस जसा विचार करतो तसे त्याचे जीवन असते. एकोणीसाव्या शतकातील एक आघाडीचे अमेरिकन तत्वचिंतक राल्फ वाल्डो इमर्सन म्हणतात, मनुष्य दिवसभर जो विचार करतो तसा तो असतो. तुम्हाला ज्या प्रकारचे विचार करायची सवय जडलेली असते त्या विका विचारांची प्रवृत्ती वास्तवात साकार होय साकार होत असते. या गोष्टीची नेहमी काळजी घ्या की मन कधीही नकारात्मक विचारात, अपयशाच्या किंवा वाईट उदास विचारात गुरफटणार नाही. तुमच्या मनाला वारंवार आठवण देत राहा. तुमचे अनुभव तुमच्या मनोदशेला अनुसरूनच असतात. माझ्याजवळ लाखो रुपये असले तर मी सुखी हो झालो असतो. फक्त धनसंपत्ती तुम्हाला सुखी करू शकत नाही.
तसेच ती सुखाला अडवत पण नाही. आज बरेच लोक बऱ्याच वस्तू विकत घेऊन सुख विकत घेण्याचा प्रयत्न करतात, जसे महागडे टी व्ही, अत्याधुनिक मॉडेलची कार, महागडे डिझाईन कपडे, फार्म हाऊस वगैरे. पण या मार्गाने सुख विकत घेता किंवा निर्माण करता येत नाही. सुखाचे साम्राज्य तुमच्या विचारात आणि भावनेत असते. बऱ्याच लोकांना असे वाटते की सुख निर्माण होण्यासाठी काहीतरी कृत्य घडावे लागते. कुणी म्हणतं, जर माझी महापौरपदी निवड झाली, एखाद्या कॉर्पोरेशनचा मुख्य कार्यकारी अधिकारी बनलो, वर्तमानपत्रातील मोठ्या व्यक्तींच्या बाबत बातम्यांसाठी राखीव असलेल्या पान तीनवर माझं नाव झळकलं तर मी सुखी होईल. पण सत्य हे आहे की सुख ही मानसिक आणि आध्यात्मिक अवस्था आहे. मोठी पदोन्नती किंवा बाह्य मान सन्मान सुख देतीलच असं नाही. तुमचे सुख तुमची ताकद, तुमचा आनंद याच्यात साम सामावलेले आहे. दैवी व्यवस्थेचा नियम व तुमच्या अचेतन मनात वसणाऱ्या योग्य कृतीचा नियम समजून घेऊन त्या तत्वांना जीवनाच्या सगळ्या क्षेत्रात लागू करावे. मनाच्या शांतीला सुखाचे पीक आले. नेक्स्ट. काही वर्षापूर्वी मी सॅन फ्रान्सिस्कोमध्ये व्याख्यान देत होतो, जेव्हा एक गृहस्थ माझ्याकडे आला. त्याचा व्यवसाय डबघाईला आल्यामुळे तो खूप दुःखी व व्यथित झालेला होता. तो एका कंपनीचा जनरल मॅनेजर होता. कंपनीचे अध्यक्ष व उपाध्यक्ष उपाध्यक्ष बद्दल त्याच्या मनात खूप द्वेष व आकस भरलेला होता. त्याला वाटायचे की त्याच्या कल्पनांना त्या दोघांनी केलेल्या विरोधामुळे कंपनी खड्ड्यात जाण्याच्या बेतात होती. नफा घटत होता. बाजारात त्या कंपनीच्या शेअर्स भावां भावही घटत होते. परिणामी बाजारातील त्या हिस्सा पण त्याचा हिस्सा पण कमी होत होता. त्यामुळे त्याला खूप मोठा घोर लागून राहिला होता, कारण त्या शेअर्समध्ये त्याने खूप मोठा वाटा गुंतवला होता. त्याने त्याची व्यव व्यावसायिक समस्या अशा रीतीने सोडवली. तो रोज सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी खाली वाक खालील वाक्य शांतपणे म्हणायचा. आता मग लेखकाने त्याला काय सांगितलं सकाळी सकाळी म्हणायला, आपण ऐकूया. आमच्या कंपनीत काम करणारे सगळे लोक प्रामाणिक, मनपूर्व मनपूर्वक काम करणारे, सहकार्य देणारे, विश्वासू आणि सगळ्यांसाठी सद्भावपूर्ण आहे, असं तो म्हणायचा. हा, कंपनीच्या विस्ताराच्या, कल्याणाच्या आणि भरभराटीचे भरभराटी भरभराटीच्या माळेचे ते सगळे मणी आहेत. मी माझ्या दोघा सहयोगांसाठी आणि कंपनीतील सगळ्यांसाठी प्रेम, शांती आणि सद्भाव पाठवतो.
सॉरी. आमच्या कंपनीच्या अध्यक्षांना व उपाध्यक्षांना त्यांच्या सगळ्या कामात दैवी मार्गदर्शन लाभत आहे. माझ्या अचेतन मनाची अपार बुद्धिमत्ता माझ्यामार्फत सगळे निर्णय घेत आहे. आमच्या सगळ्या व्यावसायिक कारभारात आणि आमच्या परस्परांशी असलेल्या संबंधात प्रत्येक फक्त योग्य तीच कृती घडत आहे. मी शांती, प्रेम आणि सद्भावनारूपी माझ्या संदेशवाहकांना माझ्या आधी माझ्या कार्यालयात पाठवीत आहे. कंपनीतील माझ्यासह सगळ्यांच्या हृदयात शांती, सुसंवाद, परम साम्राज्य आहे. श्रद्धा, विश्वास आणि भरवशाने ओतप्रोत भरलेल्या एका नव्या दिवसाची मी आता सुरुवात करीत आहे. रोज सकाळी एवढं सगळं त्याला म्हणायला दिलं होतं लेखकाने. रोज सकाळी म्हणायचं. आणि हे तो अधिकारी वरील प्रार्थना रोज तीनदा शांतपणे आणि ती खरी असल्याची पूर्ण विश्वासासह म्हणायचा. दिवसभरात जेव्हा त्याच्या मनात भीतीयुक्त किंवा रागाचे विचार यायचे तेव्हा तो स्वतःशीच म्हणायचा, शांती, सुसंवाद आणि संतुलन माझ्या मनाला सदा सर्वदा नियंत्रण करते. तो त्याच्या मनाला अशा रीतीने शिस्त लावित राहिला आणि त्याच्या मनात हानिकारक विचार यायचे थांबून गेले. त्याच्या मनात शांतीचे साम्राज्य प्रस्थापित झाले. त्याचे सद्विचारांचे बी पेरून शांतीचे पीक त्याने सद्विचाराचे बी पेरून शांतीचे पीक काढले. नंतर त्याने मला लिहून कळवलं, पत्र लिहून कळवलं लेखकाला की त्याने त्याच्या मनाला असे वळण लावल्या लावल्याच्या जवळजवळ दोन आठवड्यानंतर त्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी त्याला त्याच्या जवळ बोलावले व त्याच्या कामाची रचनात्मक कल्पनांची वाखणी केली आणि असेही सांगितले की त्याच्यासारखा जनरल मॅनेजर त्यांना लाभला आहे हे त्यांचे खूप मोठे सुदैव आहे. व्यक्तीला स्वतःच्या अंतरंगात सुख मिळते हे समजल्यामुळे त्याला खूपच खूपच आनंद झाला. तर आपण आज इकडेच थांबूया, कारण माझा आवाज एवढा खराब आहे की तुम्ही ऐकणार पण नाही म्हणून. तर <clears throat> लेखक सांगतोय की दुसऱ्यांना बदलायचं नाहीये, आपल्याला आपल्या आतमध्येच शांती प्रस्थापित करायची. मग त्यासाठी भरपूर सारे फ्रेमवर्क लेखकाने या बुकमध्ये दिलेले आहेत. आपला जो पण प्रश्न आहे किंवा आपला जो पण प्रॉब्लेम आहे जे तुम्ही ऐकताय किंवा मी, तर आपण ह्या बुकमधले ते ते धडे वाचूया ना, की त्यामध्ये आपल्याला आपली उत्तरं सापडतील आणि आपण सबकॉन्शियस माइंडचा कसा यूज करायचा हे आपल्याला समजेल. जसं की वैवाहिक जीवनाचं झालं, पैसे कमवणे हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे त्या विषयावर पण झालं, आता इकडे आनंद आणि ह्या विषयावर चालू आहे. असे भरपूर विषय ह्या लेखकाने पुस्तकात हाताळलेले आहेत. आपण आता हा तुमचे अचेतन मन आनंद हे वालं आपण वाचतोय. पुढचं क्षमेशा क्षमेसाठी अचेतन मनाचा वापर कसा करायचा, मनाने चिरतरुण कसे राहायचे, असे अजून दोन तीन टॉपिक येणार आहेत.
तर आपण जे बुक वाचतोय ते आहे the power of your subconscious mind. रात्री आपण हिंदीचं पण बुक वाचतो, हिंदीमध्ये एक अवतार संदेश म्हणून. तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, माझे सगळे व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करा, म्हणजे मला समजेल किती लोक माझे व्हिडिओ बघतात. Thank you, thank you, thank you so much.